महाराष्ट्राच्या विधिमंडळ अधिवेशनात ज्यांची भाषणं गाजतात अशा नेत्यांपैकी एक असलेले नेते म्हणजे bachchu kadu. सतत अपक्ष म्हणून निवडून येणारे bachchu kadu यंदाच्या निवडणुकीत मात्र पराभूत झाले. पण आता त्यांनी पुन्हा एकदा विधिमंडळ अधिवेशन गाजवावं असा आग्रह त्यांना होऊ लागलाय. त्यामुळे विधान परिषदेच्या मार्गानं बच्चू कडूंची एंट्री होईल का अशी चर्चा आहे. सध्या राज्यातील शिक्षक अनेक समस्यांचा सामना करतायत, पण त्यांच्या समस्या मांडून सोडवण्यात सध्याचे शिक्षक आमदार कमी पडत असल्याची भावना शिक्षकांमध्ये असल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर प्रहार शिक्षक संघटनेची दोन दिवसांपूर्वी बैठक झाली. या बैठकीत शिक्षकांच्या समस्यांवरील उपायांवर चर्चा तर झालीच, पण बच्चू कडूंनी आता शिक्षकांचं नेतृत्व करावं अशी मागणी सुद्धा या बैठकीत झाल्याची माहिती मिळते. दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या विधान परिषद निवडणुकीत bachchu kadu यांनी शिक्षकांच्या हक्कांसाठी उतरावं अशी मागणी आता होते. सध्या शिक्षकांचे प्रश्न विधिमंडळात योग्य पद्धतीने मांडले जात नसल्याने एका प्रभावी नेतृत्वाची गरज आहे. बच्चू कडूंनी याआधी सामान्यांसाठी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. bachchu kadu हे आमच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू शकतात असं मत काही शिक्षकांनी मांडल्याची माहिती मिळते. दरम्यान या मागणीवर bachchu kadu यांनी थेट भूमिका जाहीर केली नसली तरीही त्यांची तयारी असल्याची चर्चा आहे. सूत्रांच्या माहितीनुसार बच्चू कडूंनी चाचपणी सुरू केली आहे. निवडणुकीला अजून जवळपास दीड वर्ष आहे, त्यामुळे प्रहार शिक्षक संघटनेनं तयारी सुरू केली आहे. bachchu kadu लढणार असतील तर शिक्षकांमध्ये जनजागृती, संघटनेचं सक्षमीकरण तसंच रणनीतीवर त्यांचा भर असेल. कारण bachchu kadu यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसेल हे त्यांनाही माहिती आहे. कारण सध्याचे आमदार किरण सरनाईक यांच्यासह इतरही इच्छुक इथून रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. राज्यमंत्रीपदी असताना bachchu kadu यांनी एकनाथ शिंदेंच्या बंडात भाग घेतला आणि त्यांनी उद्धव ठाकरेंविरोधात बंड केलं होतं. त्यानंतर मात्र महायुतीचा प्रयोग पुढे वाढला आणि bachchu kadu शिंदेंपासून दुरावले. त्यामुळे येत्या काळात bachchu kadu आणखी कोणकोणते डावपेच आखतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमरावतीहून अवकाश बोरसे, Lokmat डॉट कॉम.